बालमित्रांनो, आपल्याला गणिताची अडचण होते की नाही? कधी कधी आपल्याला अंक ओळखता येत नाही. मग आता आपण पुढचं साहित्य पाहणार आहोत, decimal place measure. Decimal place measure पाहूया बरं. तुम्हाला जादुई पेटी म्हटलंय की नाही? मग या जादुई पेटीमधलं जादुई साहित्य बघा. गेली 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 गेली, छो मिळाले की नाही? काय दिसते पहा बरं तुम्हाला? एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज, दस अब्ज. मग कुठे गेले अंक? अरे अंक गायब झाले का? नाही, खाली बघा पट्टी दिलेली आहे ना. चला बघा, वर करा. शून्य दिसते, दोन. आकडे हळूहळू येऊन राहिले बरं का? आले की नाही आकडे? असंच आता आपण काय करणार, हळूहळू आकडे शिकणार. बघा बरं, शून्य एककावर आणि नऊ दशकावर म्हणजे किती झाले? नव्वद. आता बघा बरं, आठ हजारावर आले आणि शतकामध्ये काहीच नाही. शतकामध्ये शून्य घेऊया बरं. आलं शून्य. चला सांगा किती आकडे झालेले आहे? आठ हजार नव्वद. मग तुम्हाला यावरून अंक शिकता येईल की नाही?